दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर शहरामध्ये सध्या डाएटच्या वतीनं शिक्षकांसाठी शिक्षक क्षमता प्रशिक्षण सुरू आहे. SVCS हायस्कूलमधील सुरू असलेल्या शिक्षक प्रशिक्षणास शिक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या प्रशिक्षणामध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक गजानन गोरे यांचं मार्गदर्शन झालं. हे प्रशिक्षण डाएटचे प्राचार्य जितेंद्र साळुंके, शिक्षणाधिकारी सचिन जगताप, कादर शेख, डाएटचे अधिव्याख्याता डॉक्टर प्रभाकर बुधारम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. SVCS high school येथील प्रशिक्षणामध्ये नितीन अंकुश, प्रफुल्ला कदम, सुवर्णा गुरव, राजशेखर बमगोंडे, हनुमंत नारायणकर, सतीश लोंढे, प्रभाकर बोकडे, संगीता घोंगडे, अमोल ममाने, शिवराज देसाई काटवे, अनिल गायकवाड आदी मार्गदर्शन करत आहेत.
SCFचं आपण दोन तासिका या प्रशिक्षणामध्ये पाहणार आहोत. त्याच्यामध्ये एक तासिका आपली शालेय शिक्षणाची झालेली आहे आणि त्याच्यापूर्वी पायाभूत स्तर ही एक तासिका होती आणि ती तासिका आपण या शेवटच्या सत्रामध्ये घेतोय. तर राज्य अभ्यासक्रम आराखडा, ज्याला आपण SCF म्हणतो, तर राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये पायाभूत स्तर हा अतिशय महत्वाचा आहे. आणि हा पायाभूत स्तर आपल्याला आता या 3 दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये आपण या ठिकाणी 5 3 3 4 ही जी स्तर रचना आहे, हे आपण रचना पाहत आलेलो आहे. आणि त्यामध्ये त्या ठिकाणी असणारा जो पायाभूत स्तर आहे, जो की 5 वर्षाचा आहे, तो 5 वर्षाचा पायाभूत स्तर जाणून घेत असताना त्याच्यासाठी वेगळं राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर हा वेगळा त्या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. आणि मग 2020च्या एज्युकेशन पॉलिसीमध्ये जी स्तर रचना केलेली आहे त्याच्यामध्ये आपण पाहत आलो की पायाभूत स्तर, पूर्वतयारीचा स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर. तर अशा प्रकारे याच्यामध्ये जो पायाभूत स्तर आहे त्या पायाभूत स्तरासाठी असणारा राज्याचा अभ्यासक्रम आराखडा तुम्हाला या 40-50 मिनिटांमध्ये समजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की बालकाच्या प्रारंभिक बाल्यावस्थेमध्ये कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत, तर त्याच्यामध्ये त्याचं संगोपन महत्वाचं आहे, त्याचं शिक्षण महत्वाचं आहे. आणि या दोन बाबीचा महत्वपूर्ण विचार कशामध्ये केला आहे, तर तो म्हणजे हा राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तरामध्ये केलेला आहे. आता आपल्याला माहित आहे की या वयोगटामध्ये संगोपन आणि शिक्षण याच्यावरचा जो प्रभाव आहे हा प्रभाव संपूर्ण पुढच्या शिक्षण व्यवस्थेवर पडत असतो. आणि त्यामुळं ज्या देशाचा पायाभूत स्तर भक्कम असेल त्या देशाच्या एज्युकेशन पॉलिसी मधले वरचे स्तर हे अतिशय प्रभावीपणे त्या ठिकाणी काम करू शकतात. आणि म्हणून पायाभूत स्तरावरती खूप मोठा त्या ठिकाणी लक्ष केंद्रित केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला प्रथमतः पायाभूत स्तरावरचं हे राज्य अभ्यासक्रम आराखडा इथं थोडासा समजून घ्यायचा आहे. तुम्ही सर्वांनी हे वाचलं असेल. जवळपास 49 पानाचं याचं एक आराखड्याचं बुकलेट आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.